जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दीपुनी तुज करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू, जिंकील तृणाचे पाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जळधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगाचे गंधांचे मी गीत कसे गुंफावे. शोधित धुक्यातुनी मजला दवबिंदू होऊनी ये तू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. मी नकळत आणि फुलावे, मी नकळत आणि फुलावे.